सगळीकडे आंदोलन चालू आहेत, पण शांततेत आंदोलन चालू आहेत. आम्हाला अजून आक्रमक भूमिका घ्यायला लावू नका. जेव्हा आक्रमक भूमिका घेऊ ना, तेव्हा नाकी नऊ आम्ही ह्या सरकारला करू. म्हणून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे, उपनेता सौ छायाताई शिंदे, कराड शहरात जाहीर निषेध करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटना घडली ती खरोखर लज्जास्पद आहे, कारण आजकाल मुलींना आपण सावित्रीबाई फुलेंनी शाळा शिकवण्यासाठी सगळे प्रयत्न केले, सगळा त्रास केला, संघर्ष केला आणि आज जर महिला सुरक्षित नाही तर ह्या सरकारचं आणि या समाजाचं काहीच नाही. कारण प्रत्येकाने प्रत्येकाने आपली मुलगी बाहेर पाठवायची, अंगावर काटा येतोय. त्या 2-2, 2.5 वर्षाच्या मुलींना जर इतका त्रास होतो, ती जर कल्पना जरी केली की त्यावेळेस काय घडलं असेल शौचालयात आणि त्या माणसाने कसं केलं असेल, तर आत्ताही अंगावर शहारा येतोय. आणि असं प्रत्येक स्त्रीला, आपल्या समाजातल्या प्रत्येक स्त्रीला, कराड शहरच नव्हे तर पूर्ण समाजामध्ये माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक स्त्री रस्त्यावर यावी. आणि आता जर ह्या नराधमाला शिक्षा झाली आणि ह्याला जर फाशी दिली तर मला असं वाटतं की आपण जास्त काही नाही करू शकलो तर तिसरी मुलगी, काल दोन मुलींवर झाले, तर तिसरी मुलगीवर काही अन्याय होणार नाही. मला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की ही फाशी एवढ्यासाठी द्या की एक फाशी झाली तर कुठला नराधम ही डेअरिंगच करणार नाही आणि तिसऱ्या मुलीला वाचवा. आता नाही वाचवू शकलो पण तिसरी मुलगी कोणी झाली नाही पाहिजे, हेच माझं सांगणं राहील.